आणि मुंबईचा उल्लेख केलास तू, खरं तर मुंबईमध्ये राहणं हे जमली तर जमली मुंबई, नाही तर नाही. मी असे कित्येक लोक बघितले, इनफॅक्ट तूही बघितली असशील, नाही जमलं म्हणून परत गेले. तुला क्विक एक्सेप्ट केलं मुंबईने का तुला इथे रुळायला वेळ गेला?
मला काम सुदैवाने माझ्या लगेच मिळालं, लगेच मिळालं.
लगेच मिळालं. ओके.
म्हणजे मी आलो मुंबईत, मी एक किस्सा सांगतो. म्हणजे मी ॲक्च्युली एका फॅमिली फंक्शनसाठी म्हणून आलो होतो आणि मला कळलं की नथुराम गोडसे नाटक जे आहे, तेव्हा मी होतो 22 वर्षांचा, 21-22 होतो तेव्हा मी.
तेव्हा तू किती वर्षांचा होतास?
आणि मला कळलं की ऑडिशन चालू आहे. सो नेमकं असं झालं, ज्या दिवशी ऑडिशन्स होत्या त्या दिवशी आम्ही जाणार होतो सगळे फॅमिली एकत्र दिवेआगरला.
हम्म, हम्म.
सो मी जे निर्माते उदय धुरत म्हणून त्यांना फोन केला होता की मी असं असं आर्टिस्ट आहे, पुण्याहून आलो आहे, पण नेमकं या दिवशी मी नाही येऊ शकत आहे.
हम्म, हम्म.
तर त्यांनी मला सांगितलं की एक काम कर, हा नंबर आहे विनय आपटेंचा, ते दिग्दर्शक आहे, तू त्यांच्याशी बोल.
हम्म.
सो मी विनय सरांना फोन केला, तर ते मला म्हणाले की काय आहे? म्हटलं असं असं आहे, मी नाही या दिवशी नाही आहे.
हम्म.
त्यामुळे ठीक आहे, मग तू परत आलास की मला फोन कर.
हम्म.
मी गेलो 2 दिवस, 2 दिवसांनी मी फिरून परत आलो वगैरे आणि त्यांना फोन केला. ते म्हणाले उद्या सकाळी 11 वाजता शिवाजी मंदिरला ये.
हम्म.
तर तेव्हा मी जेव्हा गेलो सकाळी शिवाजी मंदिरला नेक्स्ट डे, तेव्हा बरेच आर्टिस्ट असे सगळे बसले होते आणि प्रत्येकाचं काहीतरी वाचन चालू होतं, कारण सगळ्यांना आदल्या दिवशी स्क्रिप्ट दिलं होतं, त्या त्या कॅरेक्टरप्रमाणे पाठांतर करून त्या दिवशी परफॉर्म करायचं होतं.
हां. हां, हां.
आणि माझ्याकडे काहीच नव्हतं, मी ब्लँक होतो कम्प्लीट. सो मी सरांनी बघितलं, मग मला सांगितलं की ओके हे वाच तू. सो मी ते ना तिथे बाकीच्यांचे एक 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 परफॉर्मन्सेस चालू असेपर्यंत मी ते सगळं पाठ केलं आणि उभा राहिलो आणि केलं आणि माझं सिलेक्शन झालं त्याच्यात पहिल्या ह्याच्यात.
हम्म.
आणि मी जो 2 दिवसाकरता मुंबईत आलो होतो ॲक्च्युली, तो मी थांबलो इथेच रिहर्सलसाठी.
ओके. वा.
मग 15 दिवसानंतर मी सरांना रिक्वेस्ट केली की सर म्हटलं प्लीज मला एक 2 दिवस जाऊ देत, मला कपडे फक्त पुण्यात घेऊन येऊ देत मुंबईत, कारण मी हार्डली 2 दिवसांकरता आलो होतो. सो त्यांनी मग सुट्टी दिली आणि मग मी परत पुण्याला जाऊन बॅग वगैरे घेऊन मग तेव्हा जो आलो तो मग मी राहिलो इथेच, मुंबईतच राहिलो.
मुंबईतच राहिलास तू.
पण अगेन नथुरामच्या बाबतीतली आठवण म्हणजे 7 प्रयोगात ते नाटक बंद पडलं होतं, कारण मोठी कॉन्ट्रोवर्सी तेव्हा झाली होती.
Correct, correct, correct.
So 7 खूपच खूपच खूपच.
वादग्रस्त होतं खूप ते नाटक. हो.
पण त्या 7 प्रयोगानंतर पुन्हा एक आपण म्हणतो ना की एक व्हॅक्यूम क्रिएट झाला. आता करायचं काय, कारण ह्याच्या जीवावर मुंबईत आलो आहे आणि ते नाटकच बंद झालं. म्हणजे 1.5-2 महिने, 1.5 महिने जवळ तालमी झाल्यात, सगळं झालं आहे, 7 प्रयोग आणि हाऊसफुल चालले आणि आता बंदच पडलं, तर करायचं काय? तर मला सरांचा फोन आला होता, विनय सरांचा, मला आठवतोय, मी मावशीकडे राहायचो होतो, मावशीचा टेलिफोन नंबर, तेव्हा मोबाईल बिबाईल काही नव्हता. तर सरांचा फोन आला होता की कुठे आहेस? म्हटलं मी आहे घरी आहे. ते म्हटलं ऑफिसला येऊन भेट मला. बाजूलाच बिल्डिंगमध्ये ऑफिस होतं, DL वैद्य रोडला, दादरला.
हां.
सरांकडे मी गेलो, बसलो. मला म्हटलं आता इथून पुढे काय करणार आहेस? म्हटलं माहीत नाही. तर मला म्हणाले मी मुस्काटात मारीन मला जर का शिवाजी मंदिरच्या कट्ट्यावर उभा दिसलास तर.
ऐक.
इथे यायचं, व्हिडिओ प्रोडक्शन शिकून घ्यायचं, असिस्ट करायचं, मी तुला 1200 रुपये पगार देईन महिन्याचा.
माझ्या अंगावर काटा आला हे ऐकून. वाव.
सो माझ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे.
हो हो, अशी माणसं मिळत नाहीत माहितीये, खरंच मिळत नाहीत.
नाही मिळत. आणि तुमच्या सुरुवातीच्या काळात किंवा त्या त्या टप्प्यांवरती तुम्हाला तशी माणसं मिळत जाणं फार.
करेक्ट आहे.
सो माझ्या आयुष्यात, माझ्या करिअरमध्ये इतकं वरचं स्थान आहे ना विनय सरांना की त्यांच्यामुळे मी भरकटलो नाही कुठेही.
हम्म. हम्म.
नाहीतर माहीत नाही कुठेतरी काय करत राहिलो असतो, स्ट्रगल करत राहिलो असतो, हे केलं असतं. पण मी तिथे जॉईन झालो इमिजिएटली नेक्स्ट डे त्यांना.
व्हिडिओ प्रोडक्शनसाठी.
हां, त्यांच्या कंपनीत जॉईन केलं.
हो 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 हो.
ॲडिक्ट नावाची कंपनी होती, प्रोडक्शन हाऊस होतं त्यांचं. तिथे मी असिस्टंट म्हणून काम करायला लागलो. सो तिथे काम करत असताना मग डिरेक्शन शिक, बाकी एडिटिंग शिक, बाकी पडद्यामागच्या गोष्टी शिक, हळूहळू हळू ते सगळं करत गेलो.
हम्म.
पण ते त्यावेळेला त्यांना ते वाटणं, त्यांनी तो विश्वास ठेवणं, मी तिथे काम करणं आणि त्यातनं चार गोष्टी शिकत राहणं. सो मला असं वाटतं की ते सुरुवातीच्या काळात जी माणसं आपल्याला आवश्यक असतात आणि चांगलं मार्गदर्शन आवश्यक असतं, ते त्या काळात मिळत गेलं.
हो हो. खरंय.
म्हणजे जसं वंदना मावशी असेल, तिच्याबरोबर मी पुढचं इमिजिएटली नाटक केलं त्यांचंच, गणरंगाचं, विनय सरांचंच, की त्यांनी मला पुढच्या नाटकात कास्ट केलं.
हम्म.
कारण त्यांना माहीत होतं की हे असं असं झालं आहे आणि बाकी गोष्टी आहेत, पण आता हा इथे शिकतोय तर हरकत नाही, म्हणून त्यांनी इकडे कास्ट केलं नाटकामध्ये, अभिनेत्री नावाचं नाटक.
झालंय. Right right. हम्म हम्म. हम्म.
वंदना गुप्ते, गिरीश ओक आणि मी त्याच्यामध्ये होतो, त्यांच्या मुलाचं मी काम करत होतो. सो अगेन मी जसं म्हटलं तसं की विनय सर भेटले, वंदना मावशी सुरुवातीच्या काळात भेटली, गिरीश ओक, प्रदीप मुळे, ते अशी खूप माणसं आयुष्यात आहेत ना की ज्यांच्यामुळे ना त्या त्या वेळेला खूप करेक्ट मार्गदर्शन मिळत गेलं.
हम्म. हम्म.
आणि जसं मगाशी म्हटलं की काय करायचं नाही ह्याची क्लॅरिटी इतक्या पटकन आली.
हम्म.
त्यामुळे तसं स्ट्रगल म्हणशील कामाच्या बाबतीत तर फार नाही करावा लागला. पण नंतर येस, डेफिनेटली टेलिव्हिजनला एक काळ असा आला होता ना की म्हणजे मी थकलो होतो. मी म्हणजे रिजेक्शनचा बादशाह होतो म्हणजे मी तेव्हा.
हो.
हा, म्हणजे vadalvaat vadalvaat इतकं ते हे होतं, मी का माहीत नाही.
हां, येस. हम्म.
आणि त्याचं एक कारण असं झालं, मला असं झालं की यार नको आता, मी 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 ना पडद्यामागे काम करतो, म्हणून मग मी एडिट ना स्वतःहून सरांकडनं मागून मी एडिटिंग स्टुडिओमध्ये जाऊन बसतो की सर हे या कामाला मी जातो, बाकी दुसऱ्यांना नका पाठवू, हे मी करतो.
हम्म. हम्म.
आणि करत करत मी तिथे जाऊन बसायला लागलो. मग तो जो स्टुडिओ होता ज्याचा दिनेश पोद्दार म्हणून दादरला, तो मित्र झाला जो ओनर होता तो. आणि मग त्याच्याशी गप्पा मारताना मग तो म्हणायला लागला की तू नुसता का बसतोयस, तू मशीनवर बस. सो त्यांनी मला सजेस्ट केलं की बस मशीनवर शिक म्हणून. सो त्याच्याकडे मी तिथे शिकलो हायबँडवरती एडिट, मशीनवर बसून बसून.
हां.
सो अशी ती सुरुवात झाली त्या स्ट्रगलला. पण ॲटलिस्ट मी असं म्हणतो की ओके, त्याच्यामुळे निदान ह्या चार गोष्टी तरी मी शिकलो माझ्या आयुष्यात.
शिकायला मिळाल्या, बरोबर आहे.
सो मी त्या गोष्टीचं कधी वाईट नाही वाटून घेतलं की मला तेव्हा असं झालं, तेव्हा असं झालं. ठीक आहे, मग कदाचित तेव्हा ते नशिबात नव्हतं, पण तेव्हा काहीतरी वेगळ्या गोष्टी होत्या.
होतं होतं. हम्म. हम्म.
पण निदान त्याच्यामुळे ह्या तर गोष्टी करता आल्या मला.
हम्म.
मला एडिट तर शिकता आलं स्वतःचं.